श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, सव्वीस तारखेला श्रावण महिन्यातल्या चौथ्या सोमवारी आलेले आहे श्रीकृष्ण जयंती. श्रीकृष्ण जन्माष्टमीबद्दल आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. जन्माष्टमीचा उपवास आपण कधी करायचा आहे, कसा करायचा आहे, तसेच श्रीकृष्ण जन्माष्टमी कोणत्या तारखेला आहे, त्याचबरोबर शुभ मुहूर्त काय आणि कृष्णाला आपण जो नैवेद्य अर्पण करणार आहे त्यामध्ये आपल्याला कोणकोणते नैवेद्य घ्यायचे आहे आणि त्याचबरोबर असा कोणता नैवेद्य आहे, अशी कोणती वस्तू आहे की ज्याशिवाय नैवेद्य हा अपूर्ण आहे, उपवास सोडताना आपल्याला कोणता पदार्थ खायचा आहे, तसेच आपण या दिवशी कोणत्या मंत्रांचा जप करू शकतात. बघा, जन्माष्टमीच्या दिवशी कोणते नियम आपल्याला पाळायचे आहे याबद्दल मला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका कृष्ण कन्हैया यांचा जन्मदिवस आणि या दिवसाला गोकुळाष्टमी असे सुद्धा म्हणतात. हा सण श्रावणामध्ये येतो. हिंदू पौराणिक माहितीनुसार कृष्णांचा जन्म हा रोहिणी नक्षत्रात झाला होता. यावर्षी सोमवार सव्वीस ऑगस्ट रोजी सूर्योदय पहाटे पाच वाजून चाळीस मिनिटांनी होणार आहे आणि सूर्योदयाच्या वेळी भाद्रपद कृष्ण सप्तमी तिथी सकाळी आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत राहील. त्यानंतर अष्टमी तिथी सुरू होईल जी सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत चालेल. त्या स्थितीमध्ये सव्वीस ऑगस्टला अष्टमी तिथी असल्याने या दिवशी आपल्याला जन्माष्टमी जे आहे ते साजरी करायची आहे. यावर्षी सव्वीस ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जन्माष्टमी दिवशी भाद्रपद महिना मध्यरात्री अष्टमी तिथी दिवस सोमवार रोहिणी नक्षत्र आणि वृषभ चंद्र या सहाही घटकांचा दुर्मिळ आणि शुभ संयोग जो आहे तो जुळून आलेला आहे. बरोबर, आता कृष्ण जन्माष्टमीच्या पूजेचा शुभ मुहूर्त सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा ते सत्तावीस ऑगस्ट रोजी पहाटे बारा वाजून चौवेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. तर पुराणानुसार अष्टमीला मध्यरात्री रोहिणीचा योग असल्याने त्याच श्रीकृष्णाची पूजा केल्याने तीन जन्माची पापे जे आहे ते दूर होतात. या दिवशी उपवास केल्याने कोट्यावधी यज्ञ केल्याचे फळ आपल्याला मिळत असते. कृष्ण जन्माष्टमी नंतर दुसऱ्या दिवशी मंगळवार सत्तावीस ऑगस्ट रोजी दहीहंडी साजरी केली जाईल. आपल्या हिंदू धर्मामध्ये जन्माष्टमीला खूप महत्त्व आहे. हा प्रमुख सणांपैकी एक आहे. तर अशा प्रकारे आपल्याला जन्माष्टमीची जी काही पूजा आहे तर ती पूजा आपल्याला मध्यरात्री करायची आहे. श्रीकृष्णाचा जन्म हा मध्यरात्री झाला होता, त्यामुळेच या पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तो मध्यरात्रीचा असतो.
आता आपण हा जो उपवास आहे जन्माष्टमीचा उपवास करतो आणि तो प्रत्येकाने करावा, कारण जन्माष्टमीचा उपवास केल्याने खूप काही पुण्य मिळत असते. तर हा उपवास आपल्याला कधी करायचा आहे? तर बघा, आपण सव्वीस तारखेला सोमवारी आपल्याला हा उपवास दिवसभर करायचा आहे आणि बारा नंतर जेव्हा आपण कृष्णाची पूजा करणार त्यानंतर आपण हा उपवास सोडू शकतात. आणि काही कारणांमुळे जर हा उपवास आपल्याला रात्री बारा नंतर सोडणं शक्य नसेल तर आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस तारखेला गोकुळाष्टमीच्या दिवशी आपल्याला हा उपवास जो आहे तो सोडायचा असतो. आता उपवास कसा करायचा म्हणजेच उपवासाला काय खायचे आहे? तर बघा, उपवासासाठी आपल्याला जे काही पदार्थ असतात ते आपण सर्व पदार्थ खाऊ शकतात. जसं साबुदाणा खिचडी, बटाटे, बटाटे वेपर, शेंगदाणे, गूळ खोबरं, राजगिराचा शिरा, फळं, सर्व पदार्थ तुम्ही या दिवशी खाऊ शकतात. तसेच चहा, दूध, फळं, ज्यूस हे सुद्धा तुम्ही पिऊ शकतात. त्याचबरोबर तुम्ही जर फक्त फळं खाऊन उपवास करणार असाल तर तुम्ही फळं सुद्धा खाऊ शकतात. जन्माष्टमीचा उपवास कधी करावा आणि कसा करावा हे तुम्हाला सर्व माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. परंतु हा उपवास का करावा? तर बघा, जेव्हा आपण जन्माष्टमीचे उपवास करतो तेव्हा हे व्रत आपल्याला शंभर जन्मांचे जे काही आपले पाप आहेत ते नष्ट होतात. त्यामुळेच आपल्याला प्रत्येकाने हा उपवास नक्कीच करायचा आहे. तसेच भविष्य पुराणामध्ये जर गरोदर स्त्रीने जन्माष्टमीचा उपवास केला तर तिच्या बाळाला कृष्णाचा आशीर्वाद प्राप्त हो. गरोदर स्त्रीच्या पोटी जन्माला येणारे बाळ जे आहे ते संस्कारी आणि कृष्णासारखे असते. तर या जन्माष्टमीच्या उपवासामुळे जी व्यक्ती उपवास करते त्या व्यक्तीच्या घरामध्ये अकाली मृत्यू किंवा गर्भपात यासारख्या गोष्टी सुद्धा घडत नाही. तसेच एकादशीच्या उपवासाला खूप महत्त्व आहे, परंतु जन्माष्टमीचा जर उपवास आपण केला तर एक हजार एकादशी केल्याचे पुण्यफळ आपल्याला मिळत असते. तर यासाठीच हा उपवास सर्वांनी करायचा आहे. तसेच जर गरोदर स्त्री असेल त्यांनी उपवास करायचा आहे, पण शक्य नसेल तर तुम्ही नाही केला तरी सुद्धा चालेल. तुम्ही थोडा थोडा वेळाने फळं वगैरे खा, तसेच उपवासाचे पदार्थ खाऊन तुम्ही हा उपवास नक्कीच करू शकतात. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही हा उपवास नाही केला तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर आता उपवास करताना काही प्रॉब्लेम असेल, मासिक पाळी, विटाळ, सुतक सोहर असेल तरी सुद्धा तुम्ही हा उपवास करू शकता. फक्त तुम्हाला कृष्णाची पूजा करता येणार नाही, यामुळे काही असेल तरी सुद्धा तुम्ही हा जन्माष्टमीचा उपवास जो आहे तो करू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचे म्हणजेच हा उपवास सोडताना कोणता पदार्थ खाऊन आपल्याला उपवास जो आहे तो सोडायचा आहे. तर जेव्हा कृष्ण मंदिरांमध्ये कृष्णाची पूजा ही मध्यरात्री केली जाते, कृष्णाचा पाळणा म्हटला जातो, कृष्णाला पाळण्यामध्ये ठेवून त्याला झोके दिले जातात. तर यानंतर प्रत्येक मंदिरामध्ये एक पदार्थ वाटला जातो, तो म्हणजे सुंठडवा. आणि हा पदार्थ खाऊनच बरेच लोक उपवास सोडत असतात.
सुंतडवा म्हणजे काय असतं तर बघा, सुके खोबरे आणि ड्रायफ्रुट्स हे एकत्र करून एक पदार्थ बनवला जातो. हा पदार्थ मंदिरामध्ये वाटला जातो. हा पदार्थ घरी सुद्धा आपण बनवू शकतो. हा पदार्थ खाऊनच आपल्याला उपवास सोडायचा आहे. या पदार्थाला विशेष असे महत्त्व आहे. यामध्ये धने सुद्धा घालतात. धने, ड्रायफ्रुट्स आणि सुके खोबरे असे एकत्र मिश्रण करून हा पदार्थ बनवला जातो. तर हा पदार्थ खाऊन तुम्हाला उपवास जो आहे तो सोडायचा आहे. यानंतर या दिवशी कोणते मंत्र म्हणायचे आहे तर बघा, कृष्णाची पूजा करून त्यांना पाळण्यात ठेवून झोका द्यायचा आहे. परंतु जन्माष्टमीच्या दिवशी आपण कोणते मंत्र म्हणू शकतो तर बघा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्राचा आपल्याला जास्तीत जास्त जप करायचा आहे. कृष्ण जे आहे ते विष्णूंचेच अवतार आहे, यामुळे आपण हा जो मंत्र आहे त्याचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. किंवा मग तुम्ही ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः या मंत्रांचा जप सुद्धा करू शकतात. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम पुरुष सूक्त सुद्धा आपल्याला या दिवशी पठण करायचे आहे. तसेच आपण श्रीकृष्णाची पूजा करणार आहोत तर पूजेमध्ये आपण गाय आणि वासरूची मूर्ती जर असेल तुमच्याकडे तर ते सुद्धा तुम्हाला पूजेमध्ये ठेवायचे आहे. कृष्णाच्या लहानपणी यशोदा माता सुद्धा श्रीकृष्णाला दूध पाजत होती. एकदा एका गावामध्ये चांगला पाऊस पडावा म्हणून गावकरी आणि नंदराजा यांनी ठरवले की आपण इंद्रदेवांना प्रसन्न करण्यासाठी आपण खूप मोठी पूजा करायची. आणि जेव्हा हे कृष्णाला कळले तेव्हा कृष्णाने इंद्राची पूजा न करता गोवर्धन पर्वताची पूजा करा असा सल्ला दिला होता. कारण ही पूजा केल्यामुळे धनधान्य भाजीपुला मिळेल, गाई वासरांना खायला चारा मिळेल असे कृष्णाने सांगितले होते. त्यामुळेच या दिवशी छप्पन्न भोग जे आहे ते पूजेमध्ये अर्पण केले होते. कृष्ण जन्माष्टमीला सुद्धा छप्पन्न भोग अर्पण करण्याची परंपरा आहे. तर नैवेद्यामध्ये आपण कोणकोणते पदार्थ ठेवू शकतो तर बघा, दही, लोणी हे कृष्णाला अतिशय प्रिय आहे, तर तुम्ही दही लोणी ठेवू शकतात. त्याचबरोबर दही भाताचा काला, साखर, सुखामेवा, फळं जे आहेत ते सुद्धा आपण नैवेद्यामध्ये ठेवू शकतात. ज्या गोष्टी आपण नैवेद्य म्हणून ठेवणार आहोत तर यावरती आवर्जून आपल्याला तुळशीपत्र सुद्धा ठेवायचे आहे, कारण श्रीकृष्ण हे विष्णूंचेच अवतार आहे. त्यामुळे तुळशीपत्राशिवाय नैवेद्य जो आहे तो स्वीकारला जाणार नाही. त्यामुळे आपल्याला तुळशीपत्र आवर्जून ठेवायचे आहे. तुळशीपत्र हे नैवेद्यामध्ये असायलाच पाहिजे. तुम्ही कोणताही नैवेद्य दाखवा त्यावरती तुम्हाला एक एक तुळशीपत्र जे आहे ते ठेवायचे आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच या दिवशी आपल्याला कोणते नियम आहेत जे पाळायचे आहे. जे नियम आपण एकादशीच्या दिवशी पाळतो तेच नियम आपल्याला पाळायचे आहे. तर या दिवशी तुम्ही तामसिक पदार्थांचं सेवन करू नका.
तसेच श्रावण महिना आहे म्हणून मांसाहार तर वर्ज्य आहेच. तर हे सर्व नियम आपल्याला या दिवशी नक्कीच पाळायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला जन्माष्टमीचा उपवास जो आहे तो करायचा आहे आणि पूजा सुद्धा करायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती तर असेलच, त्यामुळे प्रत्येकाला जसे जमेल तशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने का होईना बाळकृष्णाची पूजा नक्कीच करा आणि या नियमांचे पालन करून आपल्याला मंत्र स्तोत्र सुद्धा पठण करायचे आहे. त्याचबरोबर नैवेद्यामध्ये तुम्हाला सुंठवडा आवर्जून करायचा आहे. हा पदार्थ शिवाय बाळकृष्णाचा नैवेद्य जो आहे तो अपूर्ण राहत असतो. तुम्ही घरातल्या घरात सुद्धा थोडासा जो आहे तो हा नैवेद्य हा पदार्थ बनवू शकतात आणि आपल्या घरातल्या बाळकृष्णाला दाखवू शकतात. अशा प्रकारे तुमच्या घरामध्ये जे काही तुम्हाला नैवेद्यामध्ये बनवायचे असेल ते नैवेद्य तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीला दाखवू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.